Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
झेडपीच्या सामान्य प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारीपदी स्मिता पाटील यांची नियुक्ती. सोलापूर जिल्हा परिषदेच्या सामान्य विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारीपदी चंद्रपूरच्या गट विकास अधिकारी स्मिता पाटील यांची शासनाने नियुक्ती केली आहे. बुधवारी सव्वीस जुलै रोजी शासनाने तसे आदेश काढले असून स्मिता पाटील या गुरुवारी पदभार घेणार असल्याची माहिती मिळाली. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये तत्कालीन उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंचल पाटील यांची बदली झाल्यानंतर तब्बल सात महिने हे पद रिक्त होते. या सात महिन्यात उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे यांच्याकडे हा पदभार देण्यात आला होता. स्मिता पाटील यापूर्वी गट विकास अधिकारी आंबेगाव पुणे, गट विकास अधिकारी लोणार, त्यानंतर माळशिरस गट विकास अधिकारी या पदावर कामकाज केले आहे. त्यानंतर जिल्हा परिषद पाणी आणि स्वच्छता विभागात त्यांची प्रकल्प संचालक म्हणून बदली झाली. जिल्हा परिषदेमध्ये नऊ महिन्यानंतर लगेच प्रमोशनने चंद्रपूर गट विकास अधिकारी पदावरून त्यांची नियुक्ती झाली. आता त्या पुन्हा सोलापूर जिल्ह्यात सामान्य प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून येणार आहेत. सोलापूर जिल्ह्यासह इतर ठिकाणी कामकाज केल्याचे त्यांना मोठा अनुभव असून याचा सोलापूर जिल्हा परिषदेला नक्कीच फायदा होणार आहे.